सुरुवातीलाच बातमी राष्ट्रवादीच्या गोटातून. राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेला सुरुवात झालेली आहे. या यात्रेचा शुभारंभ झालाय. दिंडोरी मतदारसंघातून यात्रेचा शुभारंभ झालेला आहे. महाराष्ट्रभर ही यात्रा होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यात्रेला सुरुवात झाली आहे. दिंडोरी मतदारसंघातून यात्रेला सुरुवात झाली असून या यात्रेमध्ये राष्ट्रवादीचे प्रमुख मंत्री, पदाधिकारी हे उपस्थित आहेत. तर Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली जनसन्मान यात्रेला सुरुवात झाली आहे. नाशिकच्या दिंडोरी मतदारसंघातून या यात्रेला सुरुवात झाली असून संपूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा ही असणार आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली या यात्रेला सुरुवात झाली आहे. या यात्रेमध्ये राष्ट्रवादीचे सर्व प्रमुख मंत्री, पदाधिकारी हे उपस्थित आहेत.
विरोधक म्हणायला लागले, अरे सगळं बहिणींनाच चाललंय, सगळं महिलांनाच चाललंय, भावांना काय? भावांनो, तुम्हाला पण दिलंय. इतके दिवस आपण बटन दाबायला गेलो लाईटचं की आपल्याला लाईट बिल आल्यानंतर कसं भरायचं ह्या गोष्टीचा अतिशय अडचण यायची. त्यामुळं माझ्या बरेच दिवस आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक ना एक दिवस माझ्या गरीब शेतकऱ्याचं वीज बिल माफ करायचं अशा पद्धतीचा आमच्या डोक्यामध्ये त्या ठिकाणी येत होतं. आणि हे येत असताना त्यामध्ये किती माझ्या भावंडांना फायदा होतो माहिती आहे? 44 लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. 44 लाख शेतकरी.
राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेला सुरुवात झाली आहे. दिंडोरी मतदारसंघातून या यात्रेला सुरुवात झाली आहे.